नमस्कार, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नवपंचम राजयोगाबद्दल. ज्योतिषशास्त्रानुसार एप्रिल महिन्यात मंगळ आणि शनीचे संक्रमण होणार आहे, त्यामुळे नवपंचम राजयोग तयार होणार आहे आणि या राजयोगामुळे तीन राशींना विशेष लाभ होणार आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया नवपंचम राजयोगाबद्दल. मित्रांनो, कोणाला पैशाचं टेन्शन, कोणाला कौटुंबिक बाबतीत टेन्शन, कोणाच्या प्रेमात दुरावा तर कोणाला आणखी कशाचं टेन्शन. पण आता एप्रिल महिना खूप खास असणार आहे, कारण ज्योतिष ज्योतिषशास्त्रानुसार काही राशीच्या लोकांना विविध टेन्शनपासून मुक्तता मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तसं पाहायला गेलं तर सर्व ग्रह आपल्या राशी बदलत असतात, मात्र शनीचे संक्रमण आणि मंगळाच्या स्थितीमुळे असे योगायोग तयार होत आहेत की एक विशेष प्रकारचा राजयोग तयार होत आहे, ज्यामुळे काही राशींचे लोक राजासारखे जीवन जगणार आहेत असं ज्योतिषशास्त्रात म्हटलं आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार होळी दोन हजार पंचवीस नंतर शनी मंगळासोबत नवपंचम राजयोग तयार करणार आहे. यावर्षी पाच एप्रिल रोजी सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी शनी आणि मंगळ एकमेकांपासून एकशे वीस अंशावर असतील. या स्थितीत नवपंचम राजयोग तयार होत आहे. तीन राशीच्या लोकांना या राजयोगाचा विशेष फायदा होणार आहे. नवपंचम राजयोगाच्या परिणामाबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. मेष रास, नोकरीचा शोध पूर्ण होईल. ज्योतिषशास्त्रानुसार हा राजयोग मेष राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला काही प्रवास करावे लागतील जे फायदेशीर ठरतील. दीर्घकाळ रखडलेली कामे पूर्ण करण्यात यश मिळेल. लहान भावाशी वाद घालणे टाळा. तुम्हाला प्रत्येक वळणावर आईवडील आणि गुरूंचे सहकार्य मिळेल आणि आशीर्वादही मिळेल. या काळात लोक त्यांचे जुने ध्येय गाठण्यात यशस्वी होतील. नोकरीचाही शोध पूर्ण होईल आणि व्यवसायात मोठा व्यवहार होईल, त्यात मोठा नफाही मिळू शकेल. सिंह रास, उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांसाठी मंगळ शनीचा नववा राजयोग भौतिक सुखाचा कारक ठरू शकतो. उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. भाऊ बहिणीसोबत तुमचा वेळ चांगला जाईल. अर्थव्यवस्था पूर्वीपेक्षा चांगली होईल. लोक बचत करण्यास यशस्वी होतील. करिअरच्या क्षेत्रात प्रगतीचे मार्ग खुले होतील. आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरीत पगारात वाढ होऊ शकते. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. वडीलधाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. स्पर्धा परीक्षांसाठी केलेली तयारी फळ येईल. कन्या रास, प्रेम जीवनात सुधारण्याचे मार्ग खुले होतील. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या लोकांसाठी हा राजयोग जीवनात आनंदाने भरलेला सिद्ध होऊ शकतो. त्याच्या करिअरच्या बाबतीत गंभीर असेल. वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. व्यक्तीला अतिरिक्त जबाबदारीसह पन पदोन्नतीही मिळेल.
समाजात मान सन्मान वाढेल. व्यवसायाच्या विस्तारासोबतच जीवनातही सकारात्मक बदल घडू शकतात. प्रेम जीवनात सुधारण्याचे मार्गही खुले होऊ शकतात. तर मित्रांनो, हे होते नवपंचम राजयोगाबद्दल. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.